सरकारनं सध्या विधानसभेमध्ये जनसुरक्षा हा कायदा मंजूर केला आहे. सरकारनं हा कायदा रद्द करून जनतेच्या हिताचे कायदे करावेत, अन्यथा अकोलेकरांकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. जनता येणाऱ्या काळात साधं निवेदनही देऊ शकणार नसून उपोषण किंवा आंदोलन करू शकणार नाही. अशा जनतेच्या विरोधातला कायदा त्याला जनसुरक्षा या नावानं maharashtraमध्ये लागू करण्याचा प्रयत्न होतो. सरकारनं हा कायदा रद्द करून जनतेच्या हिताचे कायदे करावेत, अन्यथा अकोलेकरांकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निर्भय बनो अभियान संयोजक गजानन हरणे यांनी दिला.
कायद्याच्या विरोधात जर कायदा असता तर दहशतवादी, नक्षलवादी हा शब्द त्या कायद्यामध्ये असता, तो कोणत्याही प्रकारचा शब्द त्याच्यामध्ये नाही आहे. आणि सरळ सरळ हा जो कायदा आहे हा जनतेच्या विरोधातला आहे. जनतेची अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपवणारा हा कायदा आहे. जनतेला पुढच्या काळामध्ये निवेदन, उपोषण, मोर्चा कोणतीही पद्धत हे करू शकणार नाही या कायदा जर अंमलात आला तर. आणि हा कायदा विधानसभेमध्ये यांनी मंजूर केलेला आहे. जनसुरक्षा म्हणजे जनतेच्या सुरक्षेसाठी कायदा असंही वरून दाखवत आहे. प्रत्यक्ष हा कायदा जो आहे जनतेच्या पूर्ण विरोधात आहे. या कायद्याच्या एकूण एक कलमाचा आम्ही अभ्यास केलेला आहे आणि एकही त्यातली कलम जनतेच्या फायद्याची नाही आहे. ते जे आहे सध्याच्या सत्ताधारी पक्षाच्या सत्ताधारी पक्षाला बचावासाठी आणि त्याच्या बचावात्मकसाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. म्हणून या कायद्याचा आम्ही अकोलेकर नागरिक याचा जाहीर निषेध करतोय आणि हा कायदा maharashtraतून हद्दपार झाला पाहिजे. जिथपर्यंत हा कायदा हद्दपार होत नाही तिथपर्यंत आम्ही या कायद्याच्या विरोधातली लढाई शांततेच्या अहिंसेच्या मार्गानं 2 ऑक्टोबरपर्यंत चालू ठेवू. 2 ऑक्टोबरपर्यंत जर हा कायदा यांनी नामंजूर केला नाही, विधान भवनातून रद्द जर केला नाही तर हा कायदा भगतसिंगाच्या मार्गाने रद्द करण्याकरता 2 ऑक्टोबरच्या नंतर आम्ही आंदोलन पेटवू.